नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन सिरीजमध्ये. यावेळेस आपण चाललो आहे मनाली, शिमला, कसोल. एक आपली अशी चार ते पाच दिवसांची ट्रिप असणार आहे. आणि खरं तर खूप दिवसानंतर मी पण फिरायला चाललो आहे. आपला लास्ट व्हिडिओ जो होता तो कास पठारच होता. I think ऑक्टोबरमध्ये आपण गेलो होतो. त्यानंतर थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्याच्यामुळं काय जाऊ नाही शकलो बाहेर. पण आता एक पाच सहा दिवस आपण चाललो आहे आणि आमच्यासोबत एक मोठा ग्रुप असणार आहे, एक नऊ जणांचा. सो आता दो पहाटेचे दोन वाजता आहेत, साडेपाचला आमची फ्लाईट आहे पुणे एअरपोर्टहून दिल्लीसाठी. आणि मग तुम्हाला पुढं कळलंच की कसा प्लॅन असणार आहे आज. आणि आज सगळे सोबत आहेत, माझ्यासोबत इकडं आहे गौरव, केदार, पवन. सो आता आवरू आणि जाऊयात एअरपोर्टसाठी. तर मित्रांनो, आता कॅब आलेली आहे आमची आणि निघालो आहे आता आम्ही एअरपोर्टला. पुढं आमचे केदार सर बसलेत. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे पुणे एअरपोर्टला, जिथं नवीन टर्मिनल बनलं तिथं. आणि सर्वात पहिलेच आपल्याला शिवरायांचा इथं पुतळा भव्य असा बघायला मिळतो आहे. आणि सकाळ सकाळ शिवरायांचं दर्शन झालं, त्यामुळे एक वेगळीच एनर्जी आली आहे. समोर इथं अशी आपली शिवमुद्रा आहे, ती पण लावलेली आहे. आणि पाहू शकता असा मोठा पुतळा. भरपूर मित्रांनो असं हे मोठं टर्मिनल झालं आहे. आतमधून पण पाहू कसं असेल, थोडंसं भव्य दिव्य. आणि भरपूर सारे बाहेरून पण गेट आहेत, सो we गर्दी पण इफेक्टिवली मॅनेज होत असावी. जाऊयात आत, इथं केदार वगैरे फोटो वगैरे काढतायत. तर मित्रांनो, आता आमचं सर्वांचं गेटला तिकीट वगैरे दाखवून झालं आहे आणि एवढा मोठा आपल्यासोबत ग्रुप असणार आहे, फुल रेडी आहेत सगळे. आता आपण मागं जाऊन तिथं बॅगेजचं ड्रॉप वगैरे करणार आहे आणि मग जाऊयात पुढं. तर मित्रांनो, आता आमचा बोर्डिंग पास वगैरे भेटला आहे. आणि गौरवची नेमकी आम्ही टोटल आठ जण आधी बुकिंग झालं होतं, त्यामुळे एअर इंडियाला काय गौरव आलं नाही. गौरव आजची फ्लाईट आहे एअर इंडिया एक्सप्रेस आणि जी फ्लाईट एक तासाने लेट म्हणजे पावणे सातला. सो गौरवला करायचा टाईमपास. <laughs> त्याच्या चेक इन काउंटरवर पण कुणी आलेलं नाही अजून.
तर आमची काय झोपलेत आमचे माणसं जरा, येतील ते.
सो हां, तर आम्ही वर सिक्युरिटीला जाणार आहे आणि मग जाऊ वरती.
तुम्ही कुठे जाल?
जायचं. लय शहाणपणा करतो काय? हा, शहाणपणा करतो, याला घेऊन नका.
आमच्यातला नाहीये.
तर मित्रांनो, आता आमचं सिक्युरिटी चेक झालं आहे आणि आम्ही चाललो आहे गेटकडे. कॅमेऱ्यात गौरव झाला इथं स्कॅम, कारण तिकीट बुक करताना आम्ही फक्त हँडबॅगचं बुकिंग केलं होतं.
<laughs>
सो त्याला एक्स्ट्रा दीड हजार रुपये भरावं लागले. फुकट बुरदड झाला आहे त्याला सकाळ सकाळ. ठीक आहे, आता
सकाळी सकाळी तोबा
गौरवचा मूड पूर्ण खराब झालेला आहे
बसूयात आपण.
तोबा तोबा,
आता.
हां,
सारा मूड खराब कर दिया. जाऊ द्या मित्रांनो, आपण नेक्स्ट मध्ये भेटूया तुमच्यासोबत. आता माझा मार्केट डाऊन मध्ये आहे मी.
तर मित्रांनो, आता फ्लाईटमध्ये तर बसलो आहे. खरं तर हे एअर इंडियाचं बुकिंग केलं होतं आम्ही आणि प्लेन जे आहे ते विस्ताराचं आहे. सो जे मर्जर झालं एअर इंडियामध्ये विस्ताराचं, सो I think जे एअरक्राफ्ट विस्ताराचे होते तेच आहेत. म्हणजे पेंटिंग वगैरे पण काही केलेलं नाही, सेम विस्ताराचे यूज करतायत आणि कम्फर्टेबल वाटतं सिटिंग वगैरे पण ह्याचं. सो बघूयात, असा काही व्ह्यू असणार आहे माझा पूर्ण विंगवरती. हाच मला व्ह्यू पाहिजे होता. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे दिल्लीला आणि आता बॅगेज कलेक्टसाठी चाललो आहे. सगळ्यांचा फ्लाईट एक्सपिरियन्स चांगला होता, पण यांना विचारू, हे सगळे हे हे सगळे मित्रांनो फर्स्ट टाइम फ्लाय करणार आहे, तुमचा कसा एक्सपिरियन्स होता?
खतरनाक एकदम तुफानी.
माझं तर येणं जाणंच असते फ्लाईट.
व्ह्यू लय भारी होता व्ह्यू.
तरी आम्हाला आमच्या बाजूने एवढं काही नाही दिसलं, पलीकडच्या बाजूने जिथून सनराईज होता तिथून भारी व्ह्यू होता एकदम.
हा हे यार ते आणि खड्डे पण होते थोडे थोडे.
हां, आणि लँडिंग एकदम स्मूथ झालं.
ड्रायव्हर हेवी होता.
आता बॅगेज वगैरे कलेक्ट करू आणि मग जाऊ बाहेर, बघूयात. अजून एक जण यायचं आहे आमचा, त्याची फ्लाईट आता नऊ वाजता येईल. तोपर्यंत टाइमपास करू काहीतरी आणि मग ड्रायव्हरला भेटून पुढं जायचं आहे.
तर मित्रांनो आता आम्ही एक्झिट करतोय, गौरव पण आलाय आणि निघू आता डायरेक्ट बाहेरून शटल एक सर्व्हिस घेऊ. तिथून एका ठिकाणी जायची, तर आम्हाला ड्रायव्हर भेटणार आहे आणि तिथून आम्ही जाणार आहे शिमलासाठी. सो बघूयात बाहेर तर टेम्परेचर आत्ता नऊ दहा दाखवत आहे दिल्लीमध्ये आणि खूप सारा फॉग आहे. सो जाऊयात आता बाहेर, तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो एअरपोर्टचा आणि जाऊयात पुढं. हां, तर मित्रांनो आता आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे. अशी काही असणार आहे आपली गाडी, सगळेजण चाललेत, अशी आपली पूर्ण सीटर असणार आहे. तर पहिले आपण थोडा नाश्ता करू आणि मग निघू पुढं शिमलासाठी. चला जाऊयात आत. आणि आपल्यासोबत आहे आपले ड्रायव्हर प्रताप भैया.
अरे बस रे कुठेतरी.
हाय बोलो भैया.
पहिले बसा.
तर सगळेजण आता बिंदास बसले. आपली एवढीच गाडी आहे, पूर्ण गाडीमध्ये आपलेच सगळे पोर आहेत. तुला आवाज चालला इकडे आहे केदार.
ए ते केदारला पूर्ण नको बसू, ते काका येडे होऊन जातील.
काकांना मराठी नाही कळत ना.
अरे पण हे आपलं आवाज
काका काका विमान टाकून तयार आहेत.
तर मित्रांनो निघूयात आता, चला.
बोलो.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
ती गाडी काय भारी होती अशा.
शी.
म्हणणार.
दोस्तों, दिल्ली में आपका स्वागत है.
तर मित्रांनो आता आम्ही आहोत सोनीपतच्या थोडा जवळ आणि आता मन्नत धाब्याजवळ थांबलोय सगळेजण जेवायला. बारा वाजता आहे तरी पण खूप गार हवा आहे आणि खूप सारं धुकं आहे. सगळेजण इकडे थांबलोय, तर काहीतरी जीव आणि मग डायरेक्ट जाऊ शिमलाला. इथून मला वाटतं कमीत कमी तीनशे किलोमीटर अजून असेल, संध्याकाळच होईल पोहोचूस तर, त्यामुळे जेवून घेऊ आणि निघूयात मग पुढं.
ओ बाबे बाबे ती गाडी.
तर मित्रांनो आता अजून शिमला दीडशे किलोमीटर आहे आणि आम्ही आता एका ठिकाणी थांबलो आहे चहा घ्यायला. खरं तर जेवल्यानंतर सगळे झोपी गेलते आणि आता चहा वगैरे घे घेऊ, थोडं फ्रेश होऊ आणि मग जाऊ. आपल्याला एक सात आठ तरी वाजतील हॉटेलपर्यंत जाऊस तर.
Welcome to Shimla, Captain Kedar Parsewan with reporter Sarvesh Pathak.
तर मित्रांनो आता आपण शिमलामध्ये एंट्री केलेली आहे आणि भरपूर सारे ट्रॅफिक आहे. या साईडला राईट साईडला पूर्ण शिमलाचं शहर आहे. इकडे बघू शकता खाली लाईटिंग वगैरे, ट्रॅफिक आहे. आणि आपलं हॉटेल जे आहे ते थोडं शिमलापासून लांब आहे, वीस किलोमीटर. सो आपल्याला अजून एक तास तरी लागेल पोचायला. बघूयात आता, मला वाटतं सात वाजले असावेत. या साईडला तुम्ही पाहू शकता शिमलाचा असा व्ह्यू दिसतो इकडून. तर मित्रांनो आता आम्ही हॉटेलला पोहोचलो आहे. आमचं हॉटेल आहे कॅट्स अँड ब्ल्यू, पाहू शकता. आता चेक इन वगैरे करू. खूप जास्त थंडी आहे, दोन डिग्री टेम्परेचर आहे. चेक इन करून मग तुम्हाला दाखवतो. आता खूप गार हवा लागते, त्यामुळे मी पहिले आत जातो आणि मग तुम्हाला रूम वगैरे पण दाखवतो आणि मग बघू डिनर वगैरे कसं काय होतं नियोजन.
Let's go.
सगळे फुल पॅक झालेत, तर जाऊयात आता.
Finally finally
finally सगळे पोहोचलोय, जाऊ आता आतमध्ये. तर मित्रांनो अशी काही रूम असणार आहे, ट्रिपल शेअरिंगमध्ये आम्ही घेतली होती. ब्लँकेट वगैरे तर दिसतंय चांगलं, माहीत नाही हीटर वगैरे आहे का नाही, एवढंच आहे. बाल्कनी आम्हाला नेमकी नाही आहे, बाकीचे माहीत नाही मित्रांना कसा व्ह्यू आहे. आणि या साईडला आहे गिझर वगैरे आहे, सो गरम पाण्याचं काही टेन्शन नाही. सो आता फ्रेश होऊ आणि मग जाऊ जेवण करायला. खूप गार आहे आणि बघूयात आता काय काय होत आहे. तर मित्रांनो पाहू शकता टेम्परेचर आहे तीन डिग्री आणि पूर्ण असं पॅक व्हावं लागलं आहे, टोपी पफर जॅकेट वगैरे. साडेआठ वाजता आहेत आणि जायचं आहे खाली डिनर करायला. सो जाऊयात. आमची एक तर रूम या फ्लोअरला आहे, काहींची वरती आणि काहींची खाली. आता सेपरेट भेटली कारण ट्रिपल शेअरिंग त्यांना माहिती नव्हतं आधी. आम्ही नऊ जण आहे. सो आता जाऊ खाली आणि जेवण वगैरे करू. सगळे इथे फुल रेडी होत आहे, फोन वगैरे. इकडे केदार, केदारला फुल थंडी वाजली आहे. जाऊयात खाली.
तर मित्रांनो आता आलो आपण डिनर करायला. मी तर घेतलं आहे दाल, शिरा, थोडं सॅलेड, पापड वगैरे. आणि बाकी आहे बघू पाहू शकता, हा आहे पकोडा, हे पनीर, हे गोबी, रोटी वगैरे.
पनीरला असं पनीर ऐसा लबाबदार.
आणि इकडं आहे चिकन वगैरे सुद्धा आहे. कसं आहे भवन चिकन वगैरे? एकदम भारी. गौरव पूर्ण एन्जॉय करतोय. तर मित्रांनो आता आम्ही आलोय इथं बोनफायर हे करायला टेरेसला साईडला. काय जण बसलेत, तर शेकू आणि मग जाऊ झोपायला, कारण खूप थंडी आहे. तर मित्रांनो आता आलोय डिनर वगैरे करून वरती आणि आजचा व्हिडिओ इथं संपवत आहे. उद्या खूप काही आपल्याला गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे म-, शिमला पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे आणि परत आपली ओव्हरनाईट जर्नी असणार आहे मनालीसाठी. सो भेटूयात, अ, पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, अ, जास्तीत जास्त जणांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, अ, तुमच्या भावना कमेंटद्वारे कळवा. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.